सांबरे दत्तजयंती महाप्रसादातून अन्नविषबाधा, चारशे सात नागरिकांना त्रास. डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या आदेशावरून केएलईच्या पाच ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर्सची टीम दाखल. माजी आमदार राजेश पाटील, सरपंच आणि ग्रामस्थांकडून केएलई आणि प्रो टीमचे आभार.
गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे इथं दत्तजयंती महाप्रसादानंतर गुरुवारी भीषण अन्नविषबाधा झाल्याची घटना उघड झाली. तब्बल चारशे सात नागरिकांना उलटी, जुलाब, पोटदुखी, थंडी, अशक्तपणा आणि ताप अशी लक्षणं दिसू लागल्यानं आरोग्य यंत्रणेची मोठी धावपळ उडाली. शिळी बटाट्याची भाजी आणि खीर हे प्राथमिक कारण असल्याचं आरोग्य विभागानं स्पष्ट केलं. अठराशे चौऱ्याहत्तर लोकसंख्या असलेल्या सांबरे गावात अल्पावधीतच अनेक रुग्णांची तब्येत बिघडल्यानं मोठी चिंतेची स्थिती निर्माण झाली. प्राथमिक शाळा सांबरे इथं सत्याऐंशी, प्राथमिक आरोग्य केंद्र कांदळेवाडी इथं चौपन्न, ग्रामीण रुग्णालय नेसरी इथं दोनशे बत्तीस, उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज इथं बत्तीस तर प्राथमिक आरोग्य केंद्र कोवाड इथं दोन रुग्णांची नोंद झाली. साधारण एकशे एकसष्ट जणांना दाखल करून उपचार दिले जात असून सर्वांची प्रकृती सध्या स्थिर आहे. पाणी आणि अन्न नमुने तपासणीस पाठवले असल्याचं आरोग्य विभागानं स्पष्ट केलंय. या गंभीर घटनेची तत्काळ दखल घेत केएलई सोसायटीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी अत्यंत संवेदनशीलता दाखवत मदत कार्य त्वरित सुरू करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पाच ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर्सची विशेष वैद्यकीय टीम थेट सांबरे गावात दाखल होऊन युद्धपातळीवर उपचार कार्य सुरू केलं. रुग्णांचं परीक्षण, प्राथमिक उपचार आणि आवश्यकतेनुसार सुरक्षित रेफरलची अत्यंत नीटनेटकी व्यवस्था केएलई टीमकडून करण्यात आली. घटनास्थळी केएलईचे चंदगड जनसंपर्क अधिकारी सुनील शिंदे, सुनील वायदंडे, सोमनाथ पाटील आणि संदीप गावडे यांनी वैद्यकीय पथकासोबत समन्वय साधत रुग्ण आणि ग्रामस्थांना आवश्यक मार्गदर्शन केलं. या तातडीच्या मदत कार्याबद्दल माजी आमदार राजेश पाटील तसंच सांबरे गावचे सरपंच आणि ग्रामस्थांनी केएलई सोसायटी, वैद्यकीय टीम आणि पीआरओ विभागाचे आभार व्यक्त केले. दरम्यान गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा तालुक्यातील आरोग्य विभागाची संपूर्ण टीम तालुका आरोग्य अधिकारी आणि उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज, ग्रामीण रुग्णालय आजरा आणि नेसरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करतीये. तीनही तालुक्यातून पुरेसा औषध साठा, सलाईन आणि साधनसामुग्री उपलब्ध करून कोणतीही कमतरता पडू दिलेली नाही. अन्न औषध प्रशासन विभागानं घेतलेले अन्न नमुने पुढील तपासणीसाठी सहाय्यक आयुक्तांकडे पाठवले आहेत. सध्या सांबरे गावातील परिस्थिती नियंत्रणात असून वैद्यकीय पथकं सातत्यानं रुग्णांवर लक्ष ठेवून आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.